पटापट कांदा कापून घेते. कांदा कापले की पटापट लसूण टाक टाकला कुकरमध्ये. हे ते काही तुम्हाला दाखवलंच नाही. हे बघा, कुकरमध्ये लसूण टाकला. लसूण अगोदर मी तर लसूण तळून घेते, कारण मग तो बरोबर पकत नाही ना. आणि आता कसा लसूण बरोबर झाला व्यवस्थितशीर की मग याच्यात मी कांदा टाकते. आता कांदा कापून घेते पटकन. चला आता कापू, कापून टाकून देऊ. पालक झाली की मग पीठ मळायला घेते. पीठ मळलं की चपात्या करते. बरे बरे दाखवू का? राहू दे आता, दाखवत नाही. पितांबरीनं घासून घेतले बा. माझे गोपालकृष्ण कसे सुंदर सुंदर चमकतात. माझे गोपालकृष्णाचे कपडे घालते आता मी. गोपालकृष्णाला कपडे घालून मग हां देव बी म्हणत असतील की ही मथारी किती गडबड गडबड काम करते ना भगवंता. देव बी म्हणत असतील किती मथारीले काम आहे, गडबड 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 गडबड. सकाळी सकाळची धांदल, सकाळची धांदल बघा किती माझ्या मागे. हे मी देशासाठी करते. देशात हरे कृष्ण हरे कृष्ण हरे कृष्ण हरे कृष्ण. परंतु मसाला पण माझा तयार झाला बघा. मसाला पण तयार, इकडे मसाला तयार, इकडे भाजी कापून तयार. हे सगळे सकाळचे कामं आहेत बघा. माझी सकाळची धांदल अशी धांदल असते माझी. ही माझी सकाळची धांदल असते. सकाळचे कामं असे असतात माझे बघा. सकाळचे कामं असे असतात माझे गडबड.